ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुख्य वैमानिक अनिरुद्ध, माझ्यासोबत सहवैमानिक असीम. मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या पहिल्या उड्डाणावरती, जी सोलापूरला आज आपण लँड करणार आहोत. आपण पूर्णपणे तयार आहोत. एक वातावरणामध्ये थोडासा बिघाड असल्यामुळे आपल्याला कदाचित एक 15 ते 20 मिनिटांचा अवधी अजून लागणार आहे आणि आपण लवकरच आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आणि इथून आपण उड्डाण केल्यानंतर पूर्वेकडच्या दिशेला जाऊन अंदाजे 15,000 फुटावरती क्रूज करून दक्षिणेस असलेल्या भीमा नदी, उत्तरेस एक तुळजापूर, पश्चिमेस पंढरपूर आणि पूर्वेस अक्कलकोट असलेल्या या पावनभूमीमध्ये आपण एका तासात पदार्पण करणार आहोत. आणि ही संधी आज आम्हाला तुमच्यामुळे उपलब्ध झाली आणि तुम्हाला ही सर्व्हिस देण्यासाठी आज आम्ही खूप खुश आहोत. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण लवकरच आपल्या फ्लाईटला सुरुवात करू. जय हरी, जय विठ्ठल बोलून आपण ही सुरुवात करू. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
Anirudh, along with my first officer Asim, we are here to welcome, warm welcome on this very first flight to Solapur. And we are absolutely ready from my side. We are so excited since morning and we are well ready before our time. There is some weather issue at Solapur, some raining and the low visibility clouds are there. So we are expecting to weather to get improved and we are absolutely ready to roll on our flight. And today in the cabin, Yamini and Shruti are there to take care of you. And once again, thank you so much choosing to Fly 91 and giving us this opportunity to serve you. And we are glad to be here along with you. Thank you so much.
सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न होत आहे साकार. विमानसेवा प्रारंभ करून सोलापूरच्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हार्दिक आभार. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सोलापूर पुण्यनगरीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या मान्यवरांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक आमदार देवेंद्र राजेश कोठे.
फ्लाय 91चे सोलापूर विमानतळावरून होणार टेक ऑफ. प्रवासी सेवेचा देवाभाऊंच्या हस्ते होणार शुभारंभ. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे व केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूर सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, सोलापूर महानगरपालिका तथा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती कार्यकारिणी सदस्य सोलापूर व सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण.